अंबड पोलीस ठाण्यामध्ये शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी सांगितलं की सोशल मीडियावर पोस्ट करताना काळजी घ्यावी. कुणाचे बदनामीकारक, धार्मिक भावना दुखावणार नाही, कायदा सुव्यवस्थेचा धोका निर्माण होईल अशी पोस्ट करू नये. संबंधित व्यक्तींवर नाही तर गुन्हा दाखल करण्यात येईल. यामुळे सोशल मीडियावर पोस्ट करताना काळजी घ्यावी. एखादे कोणाच्या बदनामीकारक, धार्मिक भावना दुखवणारा, कायदा सुव्यवस्था धोक्यात आणणारा मेसेज जर तुम्हाला आला असेल आणि तोच मेसेज तुम्ही इतरांना पाठवला तर तो सायबर क्राईमनुसार गुन्हा ठरतो. त्यामुळे पाठवणारा आणि तोच मेसेज आणखीन त्यांना पुढे पाठवणारा सुद्धा दोषी ठरून त्याच्यावर गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. वादग्रस्त पोस्ट वापरकर्त्यांनी करू नये, अफवांवर विश्वास ठेवू नये याची खबरदारी घ्यावी. वादग्रस्त पोस्टकडे पोलिसांचं लक्ष असून अशा घटना निदर्शनास येतात, कायदेशीर कारवाई केली जाईल असं वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी सांगितलंय. यावेळी माजी नगरसेविका प्रतिमा पवार, मीनाक्षी जगदाळे, योगेश काकडे, संतोष सोनपसारे, विद्या शेळके, संजय भामरे, फारुख पठाण, दीपक मोकळ, कैलास मोरे, असगर शेख, इस्लाम खान शांतता कमिटीचे सदस्य यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, Nashik.